बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तिरंगी लढत निश्चित. नगरपालिका निवडणुकीसाठी माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांचे नाव फायनल. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार मोर्चाबांधणी सुरू झाली असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भाजपने स्वबळावर निवडणुका लढवण्याची घोषणा केली आहे, तरी दुसरीकडे शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, कल्याणराव काळे, भगीरथ भालके आदी विठ्ठल परिवारातील नेते निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आल्याने भाजपसमोर आव्हान केले आहे. दरम्यान माजी नगराध्यक्ष साधना भोसले यांच्या नेतृत्वाखाली तिसरी आघाडी करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. तिसरी आघाडी झाली तर विठ्ठल परिवार अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोमवारपासून नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. पंढरपूर नगरपालिकेतील 18 प्रभागातील 36 नगरसेवकांसाठी निवडणुका होणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी हे सर्वसाधारण महिलेसाठी खुले आहे, त्यामुळे चुरस वाढले आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भाजपने ही निवडणुका प्रतिष्ठेची केली आहे. भाजप मराठा समाजाचा नवा चेहरा देणार की ऐनवेळी ओबीसी कार्ड खेळणार याकडे लक्ष लागले आहे. विठ्ठल परिवाराकडून नगराध्यक्ष पदासाठी भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणितीताई भालके यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. तर भाजपकडून वैशालीताई वाळवजकर, श्यामल शिरसट, स्मिता आदटराव यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तिसरी आघाडीकडून माजी नगराध्यक्ष साधना भोसले निवडणुका लढवण्यासाठी ठाम आहे. पंढरपूर नगरपालिकेची तिरंगी लढत होईल अशी शक्यता आहे.